नमस्कार जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी बेस्ट बॉयलर युजर स्पर्धेत श्री दत्त कारखान्याला द्वितीय पारितोषिक महाराष्ट्र शासन कामगार विभाग बाष्पके संचालनालयाने आयोजित केली होती स्पर्धा महाराष्ट्र शासन कामगार विभाग बाष्पके संचालनालय यांच्यातर्फे आयोजित बेस्ट बॉयलर युजर स्पर्धेत श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याला द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक प्राप्त झालं मुंबईत झालेल्या कार्यक्रमात बाष्पकीय संचालनालयाचे मुख्य संचालक धवल अंतापूरकर व सहसंचालक जी डी वानखेडे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन कारखान्याला गौरवण्यात आलं दरम्यान या स्पर्धेसाठी कारखाना क्षेत्र पाहणी करून विविध गोष्टींची माहिती घेऊन कामगार विभाग बाष्पकीय संचालनालय मार्फत गुण देण्यात आले होते बाष्पकांचा सुरक्षित आणि कार्यक्षम वापर कसा करता येईल या हेतूनं नवनवीन तंत्रज्ञान मशीन यांची अद्ययावत माहिती आणि रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध करून देण्यासाठी तसेच बाष्पकीय उद्योगाला चालना देण्यासाठी संचालनालयातर्फे बॉयलर इंडिया दोन हजार चोवीस या आंतरराष्ट्रीय चर्चासत्र व प्रदर्शनीचं आयोजन दिनांक पंचवीस ते सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत सिडको प्रदर्शन आणि परिषद केंद्र वाशी नवी मुंबई इथं करण्यात आलं होतं हा कार्यक्रम भारतातील आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील बाष्पकीय उद्योगातील विविध प्रगती नवीन तंत्रज्ञान आणि यशस्वी प्रकल्पांवर चर्चा करण्यासाठी एक उत्तम व्यासपीठ होतं यामध्ये अनेक मान्यवरांनी मार्गदर्शन केलं या, या स्पर्धेमध्ये वीज निर्मिती केंद्रे सहवीज निर्मिती साखर कारखाने केमिकल उद्योग टेक्स्टाईल प्रोसेसिंग वन्य लहान उद्योग अशा सहा क्षेत्रांचा समावेश केला होता यामध्ये महाराष्ट्रातील एकशे पंच्याऐंशी बॉयलर सहभागी झाले होते यापैकी एक्केचाळीस बॉयलर साखर उद्योग क्षेत्रामधून होते यातून अंतिम फेरीसाठी नऊ बॉयलर पात्र ठरले या नऊ कारखान्यांमधून श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड शिरोळच्या बॉयलरला द्वितीय पारितोषिक मिळालं श्री दत्त कारखान्याचे कोनरेशन मॅनेजर इंगळे ऑपरेशन मॅनेजर रेंकप्पा मायकल आणि इंजिनियर विनायक दबरे यांनी पारितोषिक स्वीकारलं कोल्हापूर विभागाचे सहसंचालक विनोद बारमाठे यांचं मोलाचं सहकार्य हो। मार्गदर्शन लाभलं तसेच या स्पर्धेत मिळालेल्या उत्तुंग यशामध्ये श्री दत्त उद्योग समूहाचे मार्गदर्शक उद्यान पंडित गणपतराव पाटील श्री दत्त कारखान्याचे चेअरमन रघुनाथ पाटील व्हाईस चेअरमन शरदचंद्र पाठक कार्यकारी संचालक एम व्ही पाटील यांच्याकडून मिळालेलं प्रोत्साहन मार्गदर्शन महत्वाचं ठरलं तसेच सर्वच विभागाचे खाते प्रमुख व अभियंते यांचं सहकार्य मोलाचं ठरलं आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा हो स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईल मध्ये ऍड करा जयसिंग नगरी न्यूज चॅनल